नंतर तिकडचे लोक वरण भात खातात, भलते मोठे मोठे गोळे करतात, वरण भाताचे गोळे लाडू केल्यासारखे. तुम्ही घास म्हणून भला टरबुजा एवढा गोळा केला भाताचा आणि तेवढा खाला तर चालेल का? आमचे भाऊ आहेत पिंटू भाऊ, त्यांचं स्वागत आहे कथेमध्ये. घास म्हणजे फक्त तीन बोटात बसेल एवढा घास घ्यायचा असतो. तुम्ही असे मोठे मोठे जर गोळे केले भाताचे आणि खाले तर मग ते व्रत सफल होणार नाही. तर असं पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत फक्त एक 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 घास भोजन वाढवायचं आणि अमावस्येच्या दिवशी तीस घास भोजन करायचं. अमावस्या झाली की परत दुसऱ्या दिवशी एकोणतीस घास, लगेच त्याच्या पुढच्या दिवशी अठ्ठावीस घास, कमी कमी करत परत पौर्णिमेला फक्त एक घास. असं हे व्रत आहे चांद्रायण नावाचं व्रत, पाप नष्ट करण्यासाठी. शास्त्रात असं सांगितलं हे व्रत केल्यानंतर काय होतं, तर हे व्रत बारा वर्ष जरी केलं तरी केवळ तीन वर्षाचं पाप नष्ट होतं आपलं. किती? तीन वर्षाचं पाप नष्ट होतं जेव्हा हे व्रत बारा वर्ष कराल. एक महिना करणं कठीण आहे, बारा वर्ष तर कोणी करू शकणार नाही. तर मग विचार करा, आपले इथून मागे किती जन्म झालेत आपल्याला माहित आहे का हो? आपण किती जन्माला गेलो आहोत, किती जन्माच्या यातना भोगून आलो आहोत, कोणाला माहित नाही. एवढे जन्म भटकत भटकत आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालाय. आपलं किती पाप असेल किती जन्माचं, आणि ते आपल्याला नष्ट करण्यासाठी हे व्रत काही शक्य होणार नाही. पूर्वीचं हे पाप आपल्याला सुखाने जगू देत नाही, त्यामुळे आपल्याला दुःखाची प्राप्ती होत असते. मग कोणी कितीही मोठा असू द्या हो, कितीही माणूस मोठा असू द्या, त्याला पापाचं फळ भोगावंच लागतं. महाभारतामध्ये उदाहरण आहे, भीष्म पितामह जे बाणांच्या शय्येवर झोपलेले होते, ज्यांच्या अंगामध्ये बहात्तर बाण घुसलेले होते, खूप पीडा होत होती त्यांना. त्यांनी भगवंताला विचारले, प्रभू अहो मी या जन्मामध्ये कुणाचंच काही वाईट केलं नाही, या जन्मात मी कुणालाच काही त्रास दिला नाही, तरी मला एवढं दुःख, एवढा त्रास का? देवानं सांगितलं, पितामह तुम्ही या जन्मात काही पाप केलं नाही, पण इथून मागं बहात्तर जन्मापूर्वी तुम्ही एका भुंग्याला आठ काटे टोचलेले होते. किती? आठ काटे, बहात्तर जन्मापूर्वी. आणि ते आठ काटे टोचले, त्यातील एक काटा अर्धा होता आणि भगवंतानं त्याचं दहा पटीने अधिक फळ म्हणजे आठ काटे भुंग्याला टोचले म्हणून बहात्तर बाण त्यांच्या शरीरात घुसले आहेत.
तर कोणी कितीही मोठा असू द्या, प्रत्येकाला पापाचं फळ भोगावं लागतं. आणि विचार करा, इथं बसलेले प्रत्येकजण आपण किती पाप केलीत आजपर्यंत. एक शांतपणे घरी गेल्यावर दहा मिनिटे विचार करायचा, मी आजपर्यंत काय काय पाप केले, या जन्मात किती केलेत ते आठवा. मागच्या जन्मीचं कोणाला आठवत नाही, मागच्या जन्मीचे तर अनेक आहेत पण ते आठवत नाहीत. पण या जन्मी किती केलेत. तर मग हे पाप नष्ट करण्यासाठी साधू संतांनी आपल्याला हे साधन निर्माण करून दिलं आहे. मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संत ते. संतांना दया येते. त्यांनी विचार केला की हे पापी मनुष्य हा काही जास्त मोठे मोठे व्रत करू शकणार नाही, उपास करू शकणार नाही, म्हणून अगदी सोपे मार्ग साधन आपल्यासाठी निर्माण करून गेलेले आहे. तर ही दिव्य अशी भागवत कथा, यामुळे आपण या शरीराने जेवढं काही पाप केले ते सगळं नष्ट होऊ शकतं. अशी ही दुर्लभ कथा आपल्या गावामध्ये आजपासून सुरू आहे. तर या कथेचा अवश्य लाभ घ्या, कारण जो खरा भक्त आहे ना तो कथेपासून कधीच दूर राहत नाही. ज्याला खरोखर देवावर प्रेम आहे तो कथेपासून कधीच दूर राहू शकत नाही. एक माणूस हनुमंतरायांचा फार मोठा भक्त होता. त्याला फार इच्छा होती की आयुष्यात एकदा तरी हनुमंतरायांचं दर्शन घडावं. म्हणून तो रोज जेव्हा सकाळी बहिर्दिशेला जायचा, शौचविधी करण्यासाठी बाहेर शेतामध्ये जायचा, तेव्हा उरलेलं पाणी काय करायचा, बाबळीच्या झाडाला टाकायचा. आणि असं म्हटलं जातं, जुन्या काही लोकांच्या तोंडून ऐकलेलं आहे की जे अपवित्र पाणी आहे, शौचविधीसाठी घेऊन गेल्यानंतर जे उरलेलं पाणी असतं ते अपवित्र पाणी जर बाबळीच्या झाडाला टाकलं ना तर भूत प्रसन्न होतं. कुणाला करून घ्यायचे का प्रसन्न भूत? असतात बरं काही असे पण लोक ज्यांना देव प्रसन्न करून घ्यायचा नसतो पण भूत प्रसन्न करायच्या मागे लागतात, दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी काळी विद्या शिकायला पाहतात. तर असे अनेक महाभाग असतात जगामध्ये, अनेक प्रकारचे लोक आहेत. तर इथं बसलेले तुम्हाला जर भूत प्रसन्न करायचं असेल तर सोपा उपाय आहे हा. फक्त रोज अपवित्र उरलेलं पाणी बाबळीच्या एकाच झाडाला बरं का, नाही तर रोज वेगवेगळ्या झाडाला टाकताल, एकाच झाडाला रोज टाकायचं. मग तो भक्त रोज बाहेर दिसेला गेला की उरलेलं पाणी बाबळीच्या झाडाला टाकायचा आणि त्या झाडावर एक भूत राहत होतं. मग ते रोज पाणी टाकलेलं, त्यामुळे ते भूत प्रसन्न झालं, कारण त्याला अपवित्रच गोष्टी आवडतात. एके दिवशी ते भूत त्या त्याला दिसायला लागलं, बोलायला लागलं की मी तुझ्यावर फार प्रसन्न आहे, माग तुला काय मागायचंय. तेव्हा त्या हनुमंतरायाचा भक्त होता तो, सज्जन पुरुष होता, तो म्हणाला मला आयुष्यामध्ये एकदा तरी हनुमंतरायांना पाहायचे, त्यांची त्या दर्शनाची इच्छा आहे. हनुमंतरायांचं नाव घेतल्याबरोबर भूत गायब झालं. कारण भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. ते भूत म्हणू लागलं, अरे बाबा त्याचं नाव घेऊ नकोस माझ्यासमोर, त्याचं नाव घेतलं तरी माझ्या अंगाची आग होते. तेव्हा मग भक्त म्हणाला, मला दुसरं काहीच पाहिजे नाही, तू प्रसन्न झालाच आहेस तर मला सांग मग हनुमंतराय कुठं मिळतील. तेव्हा ते भूत म्हणालं, मी तुला त्याचा त्या पत्ता सांगू शकतो, ते ठिकाण सांगू शकतो की हनुमंतराय तुला कुठं मिळतील. तर जिथेही भगवंताची कथा सुरू असते तिथं हनुमंतराय उपस्थित असतात. जिथं कथा सुरू आहे तिथं जा आणि तुझ्या अंतर्दृष्टीनं पहा, शुद्ध भाव ठेवून पहा, तुला देव कुणाच्या तरी रूपामध्ये तिथं आल्याशिवाय राहत नाही. तेव्हा तो माणूस, त्याला समजलं की शेजारच्या गावी भागवत कथा सुरू आहे, म्हणून तो त्या ठिकाणी आला. मंडप पूर्ण जनतेने भरलेला आहे, सर्व लोक बसलेले आहेत मंडपामध्ये, कथा सुरू आहे, मंडपात बसायला कुठे जागा नाही. तो ध्यानपूर्वक पाहायला लागला की कुठे हनुमंतराय असतील. तर त्या मंडपाच्या बाहेर लोकांनी ज्या ठिकाणी चप्पल सोडलेले असतात त्या ठिकाणी एक कुष्ठरोगी बसलेला होता. संपूर्ण शरीर सडून गेलेलं, अंगातून पू बाहेर येत होता आणि लोक त्याला झिडकारत होते, त्याला शिव्या घालत होते, दगड घालत होते, इथून जा म्हणून त्याला हाकलून लावत होते. त्याला कोणी जवळ येऊ देत नव्हतं, तरी तो तिथेच दडून बसत होता. जेव्हा त्या भक्तानं पाहिलं, अंतर्दृष्टीनं म्हणजे मनातून विचार केला की माझे हनुमंतराय याच रूपात आले असतील म्हणून पळत जाऊन पाय धरले आणि सांगितलं, प्रभू मला दर्शन द्या. शुद्ध भाव असेल ना परमात्मा भेटतोच. खरोखर हनुमंतरायांनी त्याला दर्शन दिलं. म्हणून कधीही बघा, जिथेही भगवंताची कथा असते ना तिथे हनुमंतराय कुठल्या ना कुठल्या जीवाच्या रूपामध्ये येतात. कुत्र्याच्या रूपात म्हणा, मांजराच्या रूपात किंवा मुंगीच्या रूपात, कशाच्याही रूपामध्ये, कधी माणसाच्याही रूपामध्ये येऊ शकतात. कुठल्याही रूपामध्ये हनुमंतराय येतात. तर आज प्रथम दिवस हनुमंतराय याही ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा आपण त्यांच्या नामाचा गजर करायचा आणि त्यानंतर मग उर्वरित कथाभाग घेऊ.